बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरमध्ये भर दिवसा साडेसात लाख रुपये लंपास. पंढरपूर पैसे खाली पडले असल्याची बतावणी करून चौघा अनोळखी भामट्यांनी एक जणाची साडेसात लाख रुपये ठेवलेली बॅग हातोहात लंपास केल्याची खळबळजनक घटना शनिवारी दिनांक सात रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास पंढरपूर शहरातील वर्दळीच्या सरगम चौकाजवळ घडली. नवनाथ मच्छिंद्र बाबर राहणार वाखरी हे शनिवारी सकाळी सरगम चौकाजवळ असलेल्या एच डी एफ सी बँकेत आले होते. बँकेतून साडेसात लाख रुपये काढून ते परत जात असताना चार अनोळखी तरुण त्यांच्याजवळ आले. त्यांनी बाबर यांना त्यांचे काही पैसे पाठीमागे रस्त्यावर पडले असल्याची बतावणी केली. त्यानुसार बाबर हे पाठीमागे वळून रस्त्यावर पडलेले पैसे पाहत असताना नजर चुकवत सदर भामट्यांनी हातोहात त्यांची पैशाची बॅग लंपास केली. अगदी काही क्षणात ही चोरी करून चौघेही भामटे पसार झाले. या प्रकरणी बाबर यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे हे करीत आहेत.